नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. जर का व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते जे बेल आयकॉनचं बटन आहे ते जरूर दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या व्हिडिओजला अगोदरच नोटिफाय करता येईल. मित्र हो, आजचा जो विषय आहे ना, हा विषय आपल्या सगळ्यांचा खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. विषय आहे की मी खरंच माझ्या जगताचा केंद्रबिंदू आहे का? आणि या जगामध्ये प्रत्येकजण स्वतःला त्याच्या जगताचं केंद्रबिंदू समजत असतो. आता स्वतःच्या जगताचं केंद्रबिंदू म्हणजे काय? तो प्रत्येक गोष्ट माझ्यापासनं सुरू होते आणि माझ्यापासूनच संपणार याची मला खात्री असते. आपला जन्म झाला, आपण पृथ्वी तलावर आलो, पहिले अठरा वर्ष बागडलो. ते बागडणं पूर्ण होता होता कसं तरी शुद्ध आली. शुद्ध आल्यानंतर त्या अर्धवट शुद्धीमध्येच संसाराला लागलो, प्रपंचाला लागलो. कधी पोरं झाली, कधी मोठी झाली कळलं नाही. संसार पन्नास साठ वर्षाचा होत आला, आपण मृत्यूच्या समीप आलो. तेव्हा लक्षात येतं की या जगताचा केंद्रबिंदू मी कधीच नव्हतो. आता मला नेमकं काय म्हणायचं ते मी सांगतो तुम्हाला. आपल्या पंचज्ञानेंद्रियांनी जी माहिती आणली, आपल्याला वाटतं ती आपल्यासाठीच आणली. नसेल आणली तर आपण स्वतःला त्यात घुसवतो. याचं काय कारण आहे माहिती आहे? आपलं हे जे नाक आहे ना, हे नाक बाहेरच्या बाजूला आहे आणि जिथं तिथं स्वतःला स्वतःशी गोष्टी निगडीत करण्याची इतकी आतुरता मनुष्यामध्ये आहे की हे नाक आपण जिथे तिथे घुसवत बसतो, खुपसत बसतो. आणि आपल्या या नाक खुपसण्याच्या सवयीमुळे आपण आयुष्यामध्ये एवढे गुंते करून ठेवतो तयार की ते गुंते सोडवता सोडवता कधी मृत्यूला प्राप्त झालो तेच कळत नाही.
लहान असताना आई आणि बाबा काय करतायत, मित्र काय करतायत, मैत्रिणी काय करतायत, भाऊ काय करतोय, बहीण काय करतोय, आपण सगळीकडे नाकं खुपसून झाली. प्रपंचात आल्यानंतर जणू काही माझ्याशिवाय कोणीच जगत जगू शकत नाही, माझं सम मीच मीच एकमेव उंटावरचा शहाणा, बाकी सगळे नालायक, अशा पद्धतीने हळूहळू तो प्रौढ भारतीय माणूस, महाराष्ट्रीय माणूस जास्त त्या प्रसंगांना सामोरं जायचा प्रयत्न करतो. आणि मुलांना अक्कल नाही, बायकोला अक्कल नाही, बायकोला वाटतं नवऱ्याला अक्कल नाही, आईबापांना तर कधीच अक्कल नसते प्रौढ झाल्यानंतर. अशा या स्वतःच्या नको त्या मानसिक चौकटीमध्ये जेव्हा मनुष्य जाऊन बसतो तेव्हा तो फक्त आणि फक्त गुंते तयार करतो. मित्र भेटला नाही की शहाणपणा शिकवायचा, त्याच्या आयुष्यात नाक खुपसायचं. ऑफिसचा कलिग एखादा आपल्यापेक्षा थोडा कमजोर दिसला की त्याच्या आयुष्यात ढवळाढवळ सुरू करायची, पुन्हा नाक खुपसायचं, चार प्रकारचे सल्ले द्यायचे. त्या सल्ल्यांना मानायला कोणी तयार नसतं तरी आपण सल्ले दिवाय दिल्याशिवाय काही चैन आपल्याला वाटत नाही. मित्रांनो, जोवर आपल्या मनाला या इतर बाहेरच्या विश्वामध्ये आपण गुंतवलेलं आहे ना, तोवर हे नाक रिव्हर्स होऊन स्वतःमध्ये गुंतायला तयारच होणार नाही. आणि या नाकाला रिव्हर्स आपल्याच अंतःकरणामध्ये खुपसणं आजच्या युगाची सगळ्यात मोठी गरज आहे. जर का स्वतःला जाणायचं असेल आणि आयुष्याचे सगळे गुंते लीलया सोडवायचे असतील तर जरा स्वतःमध्ये डोकावून स्वतःची क्षणाक्षणाला साक्ष घ्यायला सुरुवात करा की मी विचार काय करतोय, मी कुठल्या संदर्भात आहे, मी कुठल्या काळात आहे, मला खरंच माझा विवेक जागृत झालेला आहे का, मला ज्ञान किती, माझ्या मनात भक्तीचा काही थोडाफार उत्पन्न तरी होण्याचा कार्यक्रम झालेला आहे का, माझ्या कर्माची महत्ता काय, माझ्या कर्माची गुणवत्ता काय, माझं चारित्र्य काय, माझी गुणवान पद्धतीने जगाकडे बघण्याची दृष्टी तरी मी विकसित केली आहे का. हे सगळे प्रश्न जेव्हा आत्मसाक्षात्कारासाठी आपण स्वतःला विचारायला सुरुवात करू तेव्हा खऱ्या अर्थाने एक गोष्ट घडेल, ती म्हणजे माझ्यातला निस्पृह न्यायाधीश जगाकडे कुठेही न गुंतता बघायला सुरुवात करेल.
आधी स्वतःकडे मग जगाकडे. तीन गोष्टी लक्षात ठेवा. एक म्हणजे आपण बाहेर गुंतलो आहोत, ते आपल्या पंचज्ञानेंद्रियांनी. दुसरं म्हणजे आपण स्वतःच्या आतमध्ये डोकवायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपण आंतर इंद्रिय तिथे गुंतवतो, म्हणजेच आपल्या स्मृतींच्या आहारी जातो. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भावभावनांचं उचंबळण बाहेरही चालू आहे आणि आतही चालू आहे. आणि या भावभावनांच्या उचंबळण्यामुळेच आपल्याला साक्षीभाव नावाचा विषय हँडलच करता येत नाही. अहो, एखादा जर का ॲक्सिडेंट झाला तर आपण त्याचे साक्षीदार बनतो, म्हणजे आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलं असतं, ऐकलेलं असतं, सगळी परिस्थिती आपल्याला माहिती असते, संदर्भ माहिती असतो, वेळ माहिती असतो, दिवस माहिती असतो. त्याच साक्षीच्या भूमिकेतून स्वतःच्या आयुष्याकडे पाहण्यासाठी आपल्याला स्वतःलाच फ्लाय ऑन the wall, अर्थात भिंतीवरची माशी म्हणून जर का बनता येऊन अस्तित्वात येता आलं तर निश्चितपणे स्वतःच्या शरीराला, बुद्धीला आणि मनाला क्षणाक्षणाला साक्षीच्या अवस्थेमध्ये आणता येतं. आपला देह, आपली पंचेंद्रिये, आपलं मन आणि आपली बुद्धी जोवर या सगळ्या गुंतड्यामधनं आपण तिची सुटका करत नाही तोवर आपल्याला साक्षीसाठी मदत करणार नाही आहे. आणि म्हणून या जगाचा मी केंद्रबिंदू नसून तो करता करविता सच्चिदानंद स्वरूप शिवोहम शिवोहम वर आहे आणि तो सगळ्या प्रकृतीची काळजी घेतोय. अगदी अणुपासून ते विशाल काय पर्वतांपर्यंत आणि ग्रहांपर्यंत सगळी काळजी विश्वाची, ब्रह्मांडाची तो घेतोय. माझं विश्व एवढूसं, त्यात माझं अस्तित्व या काळरेषेवर सत्तर ऐंशी वर्षाचं, त्यामध्ये विश्वाचा केंद्रबिंदू मीच. हा इतका तुच्छ विचार आपल्याला शोभत नाही बरं का. थोडंसं थोडंसं स्वतःला वर आणा, त्या परमपित्याची मान्यता मनामध्ये सिद्ध करा आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्ही निमित्त मात्र आहात. आणि म्हणून प्रत्येक घटनेला सामोरं जात असताना तो साक्षीभाव जागृत करा. भावभावनांना विनाकारण गुंतवण्यासाठी इतकं फुकट वाटू नका. आपल्या स्वतःच्या भावभावनांवर नियंत्रण आणि लगाम ठेवत, आपल्या दश इंद्रियांच्या घोड्यांना ताब्यात ठेवत आयुष्याचा हा रथ लीलया चालवूया, आयुष्य सोपं करूया.